सीमावासियांचा आणि कर्नाटक राज्य सरकारचा संघर्ष हा काही नवीन नाही आहे. दरवर्षी हा संघर्ष वेगवेगळ्या स्वरूपामध्ये पाहायला मिळतो आणि यंदाचं जे कारण होतं ते 1 नोव्हेंबरला जो काळा दिन साजरा केला जातो सीमा भागामध्ये, त्या काळ्या दिनी मराठी भाषिक युवकांवर लाठीमार केला गेला आणि त्याचं मुख्य कारण होतं शहापूरमधल्या काकेरी चौकातलं. याच चौकामध्ये मी सध्या आहे बेळगाव शहरातल्या आणि आपण बघतो या ठिकाणी हा कानडी फलक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. जो राज्योत्सव साजरा केला जातो दरवर्षी 1 नोव्हेंबरला कर्नाटक राज्यामध्ये, त्याच्या खरं तर हा शुभेच्छा देणारा फलक आहे. आणि या फलकाच्या बाजूला जर आपण बघितलं तर या ठिकाणी रस्त्यावर या सगळ्या पताका लावलेल्या आहेत. हा कर्नाटक राज्याचा ध्वज असं समजलं जातं. गुलाबी रंगाची आणि पिवळ्या रंगाची ही पताका आहे आणि संपूर्ण हा रस्ता आपण जर बघितला तर पूर्णपणे हा पताकांनी या भरून गेलेला आहे आणि हेच पताके लावण्यात आले होते. आणि ज्या वेळेला 1 तारखेला सकाळी 11 साडेअकराच्या सुमाराला मराठी भाषिकांची ज्यावेळेला या ठिकाणी रॅली आली त्यावेळेला आपण बघतो हे समोर जे झाड दिसतंय आपल्याला, त्या झाडाजवळ जी पताका लोंबते किंवा त्याच्या पाठीमागच्या बाजूला जी खांबावर पताका लोंबते, हे पताके तुटल्याचं कारण देत कर्नाटक पोलिसांनी याच ठिकाणी याच काकेरी चौकामध्ये मराठी भाषिकांच्या रॅलीवर अमानुषपणे असा लाठीमार केला. आपण जर नजर टाकली तर मुख्य गजबजलेला खरं तर हा परिसर आहे. शहापूर हे मुख्य एक मार्केट समजलं जातं आणि याच भागामध्ये ही खरं तर यंदाच्या सीमा लढ्याची पुन्हा एकदा ठिणगी पडली असं म्हणता येईल. आणि ज्या वेळेला या रॅलीमध्ये मराठी भाषिक सहभागी झाले होते त्यातले प्रत्यक्षदर्शी आपल्यासोबत आहेत. 11:30 वाजता रॅली आली या चौकामध्ये. एकतर आपण फलक बघतोय की कर्नाटक राज्योत्सवाच्या शुभेच्छा देणारा फलक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. नेमकं काय काय घडलं त्या दिवशी?
महाराष्ट्र एकीकरण समितीचा मूक मोर्चा हा सकाळी 11 सव्वा अकराच्या दरम्यान या मार्गावर आला आणि या मार्गावर यावर्षी तो मोर्चा येत असताना युवकांची अतिशय मोठ्या प्रमाणात त्या मोर्चामध्ये सहभाग होता. आणि ज्या वेळेला हा मोर्चा या चौकात आला त्यावेळी इथे चुकून या लाल पिवळ्या पताका एक दोन ठिकाणी खाली वाकल्या गेलेल्या होत्या आणि त्या खाली पडल्या आणि त्या बाजूला ठेवण्यासाठी म्हणून महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मोर्चातील काही युवक उतरून त्या बाजूला ठेवत असताना पोलिसांनी ते तोडले असं त्यांच्यावर आरोप करून इथं पोलिसांनी त्यांच्यावर लाठीचार्ज केला आणि त्याच्यामुळेच इथून मोर्चाला थोडीशी वेगळ्या पद्धतीचं
या रॅलीमध्ये मग महिला, लहान मुलं पण होते.
महिलाही होत्या, लहान मुलं होती, महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते होते आणि युवक मंडळं होती, सर्व युवक होते.
सगळे अडथळे दूर करण्याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी त्या प्रशासनाची होती, पोलीस प्रशासनाची होती. परंतु प्रशासनानं ती जबाबदारी जाणूनबुजून टाळलेली आहे. कारण या ठिकाणी कोणत्याही तऱ्हेचं घुसपट निर्माण करण्याचा कुटील डाव ह्या पोलिसांनी रचला होता आणि त्यासाठी प्रशासनानं त्या 7 फुटावरती 8 फुटावरती त्या पताका लावण्याचं स्वातंत्र्य ह्या लोकांना दिलं होतं आणि त्याच्यातून त्यांनी तो डाव साधलेला आहे.
आपण बघतोय कर्नाटक प्रशासनाला पोलिसांची साथ आहे आणि पोलिसांकडूनच या सगळ्या मराठी भाषिकांवर हा अत्याचार केला जातोय. त्यामुळे काकोरी चौकातूनच या सगळ्या घटनेला सुरुवात झाली आणि आतापर्यंत सीमा भागातल्या या सगळ्या मराठी बांधवांना अमानुषपणे अशी पोलिसांनी ही मारहाण केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह संदीप राजगोळकर, IBN Lokmat.